भीमा कोरेगाव दंगलीतील गुन्हे परत घेण्यासाठी उपोषण, उपोषणाचा आज सातवा दिवस. भीमा कोरेगाव येथील दंगलीमधील भीम सैनिकावर दाखल झालेले गुन्हे परत घेण्यासह विविध मागण्यांसाठी विकास लहाने यांनी दिनांक एकोणीस सप्टेंबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या उपोषणाचा आज सातवा दिवस होता. भीमा कोरेगाव येथील दंगलीचे गुन्हे दाखल झालेल्या भीम सैनिकांवरील गुन्हे त्वरित परत घ्यावेत, एस सी एस टी वर्गीकरण व क्रिमीलेयरची अट रद्द करावी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, रमाई घरकुल व पंतप्रधान आवास योजनेतील ग्रामीण भागातील रहिवाशांना पाच लाखांचं अनुदान द्यावे, जालना येथील मोती तलावात तथागत गौतम बुद्धांची मूर्ती बसवावी, तसेच छत्रपती संभाजीनगर येथील विमानतळाला तथागत गौतम बुद्धांचे नाव द्यावे, यांसह विविध मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते विकास लहाने हे जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले. दिनांक एकोणीस सप्टेंबरपासून त्यांनी या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलंय. आज त्यांच्या उपोषणाचा सातवा दिवस होता. प्रशासनानं अद्यापही आमच्या उपोषणाची दखल घेतली नसल्याचा आरोप त्यांनी यावेळी बोलताना केला.